विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. आता विरोधी पक्षाचे किती आमदार आहेत असाही प्रश्न आहे. सत्ताधारी म्हणतात की विरोधी पक्षच नाहीये आणि सत्ताधारी कदाचित विरोधी पक्षनेता देणारच नाहीये. सरकार चालवण्याची दोन चाकं असतात, म्हणजे लोकशाहीची दोन चाकं असतात, एक सत्ताधारी आणि एक विरोधक. जेवढ्या सत्ताधाऱ्याला मान असतो तेवढाच मान विरोधी पक्षालाही असतो, कारण विरोधी पक्ष हा लोकांचा आवाज असतो. आता विरोधकांची संख्या जर कमी असेल तर सत्ताधाऱ्यांचं भाव फावलं म्हणायचं. पण या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवसापासून आता हा तिसरा दिवस आहे, बुधवार आहे. या बुधवारी सरकारचे आमदार बोगसगिरी करतायत हा मुद्दा Bhaskar Jadhav यांनी काढला. म्हणजे विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी एक माणूस हा विरोधक होऊ शकतो, हे लोकशाहीचं पहिलं तंत्र आहे. म्हणजे माणूस एक विरोधी जरी असला तरी त्याचं मत ऐकून घेतलं पाहिजे, हा संविधानाचा अधिकार आहे किंवा हक्क आहे प्रत्येकाचा. आता Bhaskar Jadhav यांनी मुद्दा काढलाय. आता काय म्हणणं आहे तुमचं? स्थगन प्रस्तावावर तुम्ही म्हणता की 16 लोकच नाहीये सदनामध्ये आणि अधिवेशन सुरू होऊन सोमवारपासून अधिवेशन सुरू झालं.
असं आहे की आपण म्हणाल्याप्रमाणे विरोधी पक्षाची सदस्य संख्या ही कमी आहे, ही वस्तुस्थिती आहे. सत्ताधारी पक्षाकडं प्रचंड असं पाशवी बहुमत आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे. परंतु यातलं महत्त्वाचं विधान तुमचं हे आहे की संविधानाला हे अपेक्षित आहे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाची सदस्य संख्या किती यापेक्षा सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षाचं म्हणणं मांडण्याची पुरेपूर संधी देणं आणि विरोधी पक्षाचं म्हणणं ऐकून घेणं ही सत्ताधाऱ्यांच्याकडे मानसिकता असणं गरजेचं आहे. परंतु दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांच्याकडे एवढं पार्श्वबहुमत झालंय, त्यातून त्यांच्याकडे जो नम्र
विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. आता विरोधी पक्षाचे किती आमदार आहेत असाही प्रश्न आहे. सत्ताधारी म्हणतात की विरोधी पक्षच नाहीये आणि सत्ताधारी कदाचित विरोधी पक्षनेता देणारच नाहीये. सरकार चालवण्याची दोन चाकं असतात, म्हणजे लोकशाहीची दोन चाकं असतात, एक सत्ताधारी आणि एक विरोधक. जेवढ्या सत्ताधाऱ्याला मान असतो तेवढाच मान विरोधी पक्षालाही असतो, कारण विरोधी पक्ष हा लोकांचा आवाज असतो. आता विरोधकांची संख्या जर कमी असेल तर सत्ताधाऱ्यांचं भाव फावलं म्हणायचं. पण या अधिवेशनामध्ये पहिल्या दिवसापासून आता हा तिसरा दिवस आहे, बुधवार आहे. या बुधवारी सरकारचे आमदार बोगसगिरी करतायत हा मुद्दा Bhaskar Jadhav यांनी काढला. म्हणजे विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी एक माणूस हा विरोधक होऊ शकतो, हे लोकशाहीचं पहिलं तंत्र आहे. म्हणजे माणूस एक विरोधी जरी असला तरी त्याचं मत ऐकून घेतलं पाहिजे, हा संविधानाचा अधिकार आहे किंवा हक्क आहे प्रत्येकाचा. आता Bhaskar Jadhav यांनी मुद्दा काढलाय. आता काय म्हणणं आहे तुमचं? स्थगन प्रस्तावावर तुम्ही म्हणता की 16 लोकच नाहीये सदनामध्ये आणि अधिवेशन सुरू होऊन सोमवारपासून अधिवेशन सुरू झालं.
असं आहे की आपण म्हणाल्याप्रमाणे विरोधी पक्षाची सदस्य संख्या ही कमी आहे, ही वस्तुस्थिती आहे. सत्ताधारी पक्षाकडं प्रचंड असं पाशवी बहुमत आहे, ही देखील वस्तुस्थिती खरी आहे.
परंतु यातलं महत्त्वाचं विधान तुमचं हे आहे की संविधानाला हे अपेक्षित आहे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षाची सदस्य संख्या किती यापेक्षा सत्ताधारी पक्षानं विरोधी पक्षाचं म्हणणं मांडण्याची पुरेपूर संधी देणं आणि विरोधी पक्षाचं म्हणणं ऐकून घेणं ही सत्ताधाऱ्यांच्याकडे मानसिकता असणं गरजेचं आहे. परंतु दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांच्याकडे एवढं पार्श्वबहुमत झालंय, त्यातून त्यांच्याकडे जो नम्र